आजचं जग हे सोशल मीडियाचं जग झालेलं आहे. लोक दिवसातील बराच वेळ मोबाईलवरच व्यतीत करत असतात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कदाचित हसू येईल किंवा हा व्हिडिओ धोकादायक सुद्धा असू शकतो. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक महिला मोबाईलच्या नादात आपलं बाळ कुठे ठेवलंय तेच विसरते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधत आहे. व्हिडिओमध्ये एक महिला आपल्या मोबाईलमध्ये बिझी दिसत आहे आणि दुसरीकडे ती त्याच्या पायाने बेबी वॉकर फिरवत आहे. तिने एका मुलाला दुसऱ्या हातात धरलेले आहे. अचानक महिलेचे लक्ष फोनवरून वॉकरकडे गेले आणि तिला धक्काच बसला. तिला वाटलं आपलं बाळ कुठेतरी गेलं. ती घरात बाळ शोधू लागते. नंतर तिला समजतं की तिचं बाळ तर तिच्याचकडे आहे. हा मजेशीर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होत आहे. मोबाईलच्या वापरामुळे लोकांचं आपल्या आसपासच्या जागेकडे लक्ष जात नाही. मोबाईल वापरण्यात ते इतके धुंद होतात की बाकीच्या गोष्टी त्यांना भानच राहत नाही. परंतु हे धोकादायक सुद्धा असू शकतं. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.